बाप बापच असतं समाजाला बाप बापच लावला लावला लांडगा वाघाचा कातडं पाडून वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं.
5 थर, 6 थर, 7 थर. बोल बजरंग.
6 थर झालेले आहेत. 7 थर, क्या बात है. 8 थर इंद्रसेन.
जय म्हसोबा गोविंदा पथक महेशदादांच्या प्रेमापोटी इथे आलेलं आहे. कल्याण पूर्वेमधलं मानाचं मंडळ जय म्हसोबा मित्र मंडळ, महेशदादांचं प्रेमाचं मंडळ.
ठेवले आम्ही पुरी बेकार. या ब्लॉग मध्ये शिवा जाम येणार, बघायचं असेल तर बघा, नाही तर
और वो जो लाल वाला बटन है उस पे भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. ना ब्लॉगला केली आहे मी सुरुवात जाम लेट. ना पोरं आले सगळी ना, आता चालल्या गावदेवी मंदिरांना. खूप लेट केली आहे सुरुवात मी, तर का केली माझंच मला माहीत नाही. फोटो काढताना इन्स्टा पोस्ट करासाठी चाललेली आहे चालत ग्रामस्थ मंडळ मानेरगाव. आणि मी लावलेलं ना एकदम परफेक्टमध्ये, पट्टा नंतर लावेल. आता गावदेवीन जाऊ, पूजा बिजा घ्याव, त्याच्यानंतर मग निघू. बघू जशी प्रोसिजर असतात त्यानुसार. गेलेला योच तो गेल्या वर्षी याच्या डोक्यात नारळ पडलेला.
मीच तो. नारळ नाही, मटका बोल.
मटका पडलेला. हा. बाहेर बिहेर नाही, चला आतमध्ये पूजा बिजा करायची का नाही? आता गावदेवी मंदिर मानेरगाव ग्रामस्थ. आता अल्या गावदेवी मंदिरात पूजा करायला घेतले. पूजा करून पोरं आलेली आहेत, बाहेर बी आहेत अर्धी पोरा, बाबूस आल्या सगळी सगळी बारकाली पोरं आल्यान. तू फिरायला येणारच कांड्या, फिरायला येणारच दहीहंडीच्या बरोबर. बघू याला घेतान का बरोबर. आता बरीच पोरं आलेली आहेत ना, तवरी पोरं इथं आवरी आहेत, तवरी बी बाहेर.
दर्शन घेतलेला गावदेवी मंदिरान. तर आता चालल्या आपल्या हनुमानाच्या मंदिरात चालल्या दर्शन जाव. तिथं आरती पण झालेली आहे. त्याच्यानंतर कुठं जायचं, शाळेजवळ जातील दहीहंडी फोराला, त्या हिशोबाने जावंच आता. तर आपण एकदम रूटनुसार जाणार आहोत, कारण की आपल्याला पुढं मागं झाल्या फुकट व्हिडिओ खराब होईल. तर गावांची व्हिडिओ पहिले येईल, तर बाहेरची व्हिडिओ नंतर येणार आहे. तर बली की जय. आता आल्या हनुमान मंदिरात दर्शन घ्याव. जय. आता आलो आपल्या नेहमीच्या ठिकाणी सरावाच्या. तर हांडी बनलेली, पब्लिक आलेली, जाम पब्लिक आले ना. शाळा अजून बी चालूच ठेवले, काय बोलून फायदा ना. शाळा शाळा ना पोरं आलेली आहेत बरीच. येते ना हे नेऊ निकाल लागतील भंगारवाल्यांना.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आल्या दहीहंडी बघायला आमचा टेन्शा काय बोलतोय आदर्श शुक्ला, आदर्श वायले मात्रे मात्रे पहिले इथं दहीहंडी बघायला. दहीहंडी लावली, आता फोरू थोड्या टायमान. पब्लिक आलेली आता शाळेजवळच्या आपला मानाची हंडी दहीहंडी फोरूही. त्याच्यानंतर काय आपण पोरा जावंच समजेल तुम्हाला कसा रोटेशन असेल गावांच्या. आता किती मोठा ब्लॉग झाले माहीत नाही, टाकील. त्याच्यानंतर बाहेर जाऊ. छोटा झाला एक तासाचा अख्खा एकदाच टाकील. दोन दीड तास झाल्यावर दोन ब्लॉग करून टाकणार आहोत. आता जसं ब्लॉग येतील तसं बघा तुम्ही व्हिडिओमध्ये.
येऊन इथं ना आलो तरी कपडा भेटले भाई आपल्याला.
काय म्हणता ना ओरण्या, जेव्हा सांगलं घरा न्या तेव्हा नेलं नाही. आता यांची हालत अशी झालेली आहे, जेव्हा सांगलं घरा न्या नाही नेले. आम्ही मस्त नेलं घरा. तर गाईड तो आता घेतल्या समोसे आहेत चालले आता तिथं गाडीजवळ चालले. गाडी निघून एकदम कडकमध्ये जाऊ आम्ही. तर आता देवाचे इथं दर्शन घेतलं म्हसोबा देवाजवळ ना. आता चौकान चालले म्हसोबा देवाच्या चौकान.
अरे कहना क्या चाहते हो?
तर चला पोरा तर पब्लिक जाम आली, तुम्हाला दाखवता. मागं बी तेवढीच पब्लिक आहे, पुरं बी आहे. अरे आवरी पब्लिक जर दहीहंडीच्या सरावाला आली ना तर काम दाखवलं असता. 15 दिवसानंच काम दाखवलं जर आवरी पब्लिक आली तर. आवरी पब्लिक आली तुम्हाला दाखवता बघा किती आली. लास्ट पब्लिक आलेली आहे. तर इथल्या जाऊ आम्ही. इकडे बी तेवढीच पब्लिक आहे ना, या साईडला पब्लिक आहे सगळी. रास इथले निघू आता आम्ही.
तीन जणांची जोडी सोबत आहे आज.
काय बोलणार? जुनी जोडी आहे ना,
जुनी जोडी आहे,
एकदम जुनी. घरचा. चला रे जा काय, चला ना ये जा रे.
चालू आहे ना?
रास पब्लिक अजून.
आपला यो करू ना दोन तीन ना.
हा, थांब. चल बस, चल आता याला घ्या.
हे करू का यो?
ए, बघ रे. चल बस. त्याच्या हंडीवर आता दीपेच्या हंडी पोचला पब्लिक आपली चाललेली टेम्पो घालते. महाराष्ट्राची शान आपल्या टोलपत्ता काय गावात.
श्री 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 शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नमः पार्वती पत हर हर हर.
आता आल्या दीपिकाच्या हंडीवर लावायला घेतलं. 4 एक लावतान, 7 लावतान, 4 एक लावतान.
4 किलो होता.
हा, हे आता इथं आम्ही बी लावणार आहोत. बघ तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा आम्ही किती लावणार आहोत, कसं लावणार आहोत.
वा वा, क्या बात है. 1, 2, 3, 4, 7 थर 4 एक्के. वा वा, जबरदस्त, अद्भुत अद्भुत, जबरदस्त. 4 एक्के. पाठीमागच्या वर्षी हिंद गर्जनाली 6 थर 4 एक्के, या वर्षी 7 थर 4 एक्के. क्या बात है. अरे बजरंग सरस्वतीचा
एक नंबर लावलं. बली की जय. 8 तर आमची सलामी लावायच्या इथं. गेल्या वर्षी आमचा थोडा इथं या ठिकाणीच आम्ही लावलेलं, पण थोडा या झाला उतरताना.
या अद्भुतपूर्व सोहळ्यामध्ये आपण सर्वजण हा आनंद साजरा करताय.
या वर्षी बघा आता कडक काम करता.
भाई ने बोला करने का तो करने का.
गोविंदा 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 आला गोविंदा गोविंदा गोपाला, आमच्या मानेरे गावाचा आला हंडी फोडाया गोविंदा.
लावू थराव थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थराव थर देऊ सलामी दरारा नावाचा. हे कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. अस दिलाचे सारे दिलदार, एकजुटीन सारे राहणार. पोर डॅशिंग जिगरी दमदार, कधी मागे ना कोणी हटणार. अस दिलाचे सारे दिलदार, एकजुटीन सारे राहणार. शान आले ग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा. शान आले ग हाय पथकाची, नाद नाही हो कोणाचा. हे कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये.
शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला. खांदा लावताव आम्ही खांद्याला, थर लावताव दही हंडीला. शेला बांधताव आम्ही कमरेला, गाव देवीचा आशीर्वाद संगतीला. खांदा लावून आम्ही खांद्याला, थर लावताव दही हंडीला. दावा करतो आम्ही, फोडू आम्ही या मानाच्या हंडीला. दावा करतो आम्ही.
कसं काम, कसं काम, कसं लावलंय? रिएक्शन दाखव. आई. कसा धमाका दिले ताय. यो टेलर पिक्चर आता दाखवतो तुम्हाला. हा, बादशाह बादशाह, कसा बादशाह आमचा.
बाप बापच असतं, समजलं का? बाप बापच. लावला लावला. लांडग्या वाघाचं कातडं फाडून वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं.
लाला, कसं वाटतं आज लावलं?
एकदम कडक कडक, साधा काम नाही ना मानेरचा.
काय बोलतो विनया? काम दाखवले पुराई चांगला. ए बघा रे, व्हिडिओ चालू. सगळी राहिले इथे चायला. अरे रॉंग साईड मध्ये टाकले.
सगळ्या घेता, टेन्शन घ्याव नका. नाना तर दुकान कुठे गेलं नाना? आल्या भिवंडी बायपासला ना पोरायचा जमला इथं लावायच्या, इथं बघू आता कसं धमाका करायचे तिथं तर तुम्ही बघ.
भाई ने बोला करने का तो करने का.
ठेवले आम्ही पुरी बेकार. या ब्लॉग मध्ये शिवा जाम येणार, बघायचं असेल तर बघा, नाही तर तुमच्या पोरा सगळी गेले, आता येतीलच पोरा. बघू एकदम काम 25. कसं वाटतं तुला? वरती होता, कसं वाटला? भारी. का बोलला वरती जाऊन? कसं आहे, मजा आहे ना? अजून एकदा असेल ना एकदम कडक मध्ये ना. त्याला एकदम सेफ मध्ये ठेवले, कारण काय बारीक पोऱ्या डबल माहित पावसान भिजल्यावर लगेच काम या होतं जरा, त्याच्यामुळं त्याला एकदम एकदम सेफ्टी मध्ये ठेवले त्याला.
फोडू आम्ही या मानाच्या हंडीला. हे कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
तीन एक्याची देऊ सलामी, हाय गोविंदा आमचा लय नामी. सात माने रे या गावाची, नाद करू नका आमचा तुम्ही. तीन एक्याची देऊ सलामी, हाय गोविंदा आमचा लय नामी. सात माने रे या गावाची, नाद करू नका आमचा तुम्ही. सण गाजवूयो गोपाल काला कृष्ण कन्हैयाचा, सण गाजवूयो गोपाल काला कृष्ण कन्हैयाचा. हे कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
लावू थराव थर देऊ सलामी दरारा नावाचा. लावू थराव थर देऊ सलामी दरारा नावाचा. हे कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा. कल्याण शहरामध्ये गाजतोय नाव जय म्हसोबा गोविंदा पथकाचा.
एकदम कडक मध्ये लावलेला काम 25 केलेला इथं बी भिवंडीला. आपली पोरं चालली, आता बघू कुठं जायचे आपल्याला. कडक मध्ये लागला एकदम कडक मध्ये दोन वेळा आज.
वन साईड फणसाखाली झोपू ना आम्ही तुम्हाला नाच केलं तर आमचा. चला आता जाऊ. माझ्या <coughs> आवाज बघा तुम्ही कुठले आम्ही
करते काय नाच करते काय कडक किती काट.
कडक आर आल्या सोनावलेला सोनाळे इथं लावायच्या ना. आता इथं लावून व्हिडिओ ब्लॉग बनवायला भेटत ना का आपल्याला, कारण की आपण गाडी चालवतो त्याच्यामुळं. तर बघा जशी येईल तशी येईल, नाही तर पब्लिक जाम म्हणलेली आपली पब्लिक आहे इकडं मागं. या साईडला बी
यानंतर पिंपळासगावचे कुणाल
वीरेंद्रदादाच्या प्रेमापोटी जय म्हसोबा मानेरेगाव. हळू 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 हळू, शाबास, पकडा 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 पकडा, शाबास, हळू हळू. अरे बाळा घाई करू नको रे. वीरेंद्र दादासाठी जोरदार टाळ्या, हा प्रेम आहे.
कल्याणला आले आता वडापाव खासाठी. बघू इथं बालानाना बोलतो वडापाव भारी भेटतं, बघू चांगला भेटतं कसं वाटतं. पहिल्यांदा आले इथं खायला ना. चार्जिंगचे केबल तुटलेली आहे, पुरी वाट लागलेली आहे चार्जिंग खूप, पण आता नवीन आपल्याला वायर घ्यायला लागेल कुठल्या तरी दुकानांच्या. मस्त वडापाव इथं कल्याणला होतो खायला. हे मंदिर आहे, महालक्ष्मी देवस्थान, कल्याण श्री महालक्ष्मी मंदिर. नाही तर समोरच आहे गजानन, नव गजानन वाटतं. एक नंबर वडापाव, क्वालिटी क्वांटिटी जाम भारी आहे. या आणि खा, नसेल खायचा तर नका खाऊ. आता आले आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात कल्याणला.
झाल्यानंतर जय बजरंगबली गोविंदा पथक बाय गणेश गोविंदा पथक जाहीर केल्यानंतर जायचंय, ठीक आहे, ओके.
जाम पब्लिक आहे.
सगळ्यांची नाव नोंदणी झाली आहे, सगळ्यांचं रजिस्ट्रेशन झालं.
टँकर तर असतं तिथं, काय माहित टँकर कशाला असते, दरवर्षी टँकर असते इथं. कशाला असतं रे टँकर? हा रोहित, काय समजत नाही ना. वायर तुटले आपली, एकदम नवीन झाला लागली नशीब कल्याणला. आता काय करायचं, 150 रुपयाची घेतली. आता घरा जाम पडलेले आहेत. आता कडकमध्ये लावायचं ना आपल्याला, परफेक्ट टाइम आवडले आपण.
चला जय म्हसोबा, दिवा सज्ज राहायचं आहे. त्यानंतर 7 थरांचा मानवी मनोरा रचलेला आहे, 7 थरांची सलामी दिलेली आहे आणि खूप अप्रतिम, खूप सुंदर. जय म्हसोबा यांनी मानेरेगाव, जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरेगाव यांनी 7 थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. यशस्वीपणे 7 थरांची सलामी पहिल्याच प्रयत्नात दिलेली आहे. सो खरंच खूप सुंदर 7 थरांची सलामी. जय म्हसोबा. यानंतर दिवा.
हॅलो, जय म्हसोबा. चक्की नाकाकडे प्रस्थान करायचं आहे.
ते कुठे थांबतच नाही. आता निघलो कल्याणला, लावलं एकदम कडक मध्ये 7 ना, दोन ठिकाणी 8 लावलं, दोन ठिकाणी 7 लावलं, एकदम कडक मध्ये. आता चाललो चक्की नाक्याला चाललो. पोरं आल्यान, पोरं आता कोण हरवल्यान? जय कोण? हा कोण जय? आयलं तो. तर आता आल्या कल्याणमध्ये महेश गायकवाडची अंडी. तर शपथीचं काम डेंजर इथे आणि मटका पहिलेच फुटेल मला वाटते लावायच्या पहिले. इथे चिखला नल्या एकदम कडक मध्ये चिखल. महेश दादा गायकवाडची अंडी पुरवला आल्या. पब्लिक आलेली आहे, मानेरगावची सगळी पोरं आलेली आहेत इथं. तर चला बघू आता किती लवकर सातच लावायच्या वाटतं. गँगले वसर वर्सेस मानेरगाव. 4-1 केला होता. कोण 4-1 कोण चालतं? आता एक मिनिट कॅमेरे. अरे गँगले वसर वर्सेस मानेरगाव, काय झाला तुमचा विषय? काय माहित किती लावायचे, लावू जाऊ लावू मोठ्या अंड्या. इथं चिखल बघा काही, कोणला कुस्त्या गेल्याच्या असतील तर चिखल एकदम फ्री मध्ये आहे. क्रेन कुठे चालले काय माहिती.
सोनी सोनी बाई काय बोलता, कुठे गेलता? किती किती लावलं, किती लावलं? सात लावलं. किती मजा ना? किती कुठं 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 गेलत? आता लावाल के पहिले तुमचा ग.
मिश्रा यांनी पुढे यायचंय.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा.
श्री राकेश मिश्रा यांचं स्वागत शिवराजजी गायकवाड करतील.
मानवी मनोऱ्यावर तब्बल 3 एक्के. एकदा जोरदार टाळ्या क्या बात है.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजून सर्व गोविंदाचं मनोधैर्य वाढवायचंय. या काही
सर्व गोविंदा पथक
श्री विनीत पावशे उद्योजक इथे उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करेन विनीत पावशे.
लावणी पाहिजे का? लावणी लावणी.
थर लावायला सुरुवात झालेली आहे.
गुरु
सेफ्टी बेल्ट लावल्याची खात्री करून घ्यायची आहे.
अरे बाबा मस्ती नका करू गुरु.
कृपया शांतता राखायची. या ठिकाणी आलेल्या सर्व गोविंदा पथकांना तसंच सर्व नागरिकांना विनंती आहे, आपल्या मूल्यवान वस्तू.
जय म्हसोबा गोविंदा पथक महेश दादांच्या प्रेमापोटी इथे आलेलं आहे. कडक सलामी पाहिजे आपल्याला. कल्याण पूर्वेमधलं मानाचं मंडळ जय म्हसोबा मित्र मंडळ, महेश दादांचं प्रेमाचं मंडळ.
सुंदर असं या ठिकाणी सलामी दिलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे त्यांच्यासाठी. 7 थरांची यशस्वी सलामी, खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर बाळकृष्ण गोविंदा पथक चिंचपाडा यांनी
घाई करू नका.
कोणच वाटतं अजून लढवता आवरेवरती चढणार पहिलाच असेल ट्रेन हलवायला लागली.
आणि आता दोन गोविंदा पथक मिळून फोडतात.
अर्धी वसारची आहेत खाली मानेरकरावरती वसार पहिल्यांदा बघायला येतं.
आपण पाहतोय एका बाजूला जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरे आणि दुसऱ्या बाजूला आई गावदेवी गोविंदा पथक वसार.
यो मोठा मोठा अख्ख्या गावात जाणार माझा ब्लॉग यो. वसारण बी बघतील, मानेरन बी बघतील.
आणि जोरदार टाळ्या वाजवून त्यांना त्यांचं स्वागत करायचं आहे.
जय म्हसोबा मानेरगाव.
त्यांना
द्यायचा आहे.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।